शिवाजीनगर पोलीस स्टेशन आधीमध्ये गेल्या दोन महिन्यात जे मोबाईल हरवलेले आहेत काही भाज्या आणायला गेलेले काही रिक्षातनं गेलेले असे किंवा मला कुठे पडले डे हे लक्षात राहिले नाही असे एकूण सी आय ए पोर्टल म्हणून काढलेलं आहे शासनाने त्याच्यावरती आल्यानंतर मिसिंगची प्रॉपर्टीमध्ये दाखल झालेले आहेत असे सव्वीस मोबाईल शोधण्यात यश आलेलं आहे आणि ते आज आपल्या सगळ्यांच्या समक्ष सर्वांना ते परत करण्यात कोणी रिक्षा चालक आहे कोणी मजदूर आहे पुणे रिटायर झालेले आहे अशा वेगवेगळ्या सव्वीस लोकांना हे मोबाईल परत करण्यात आलेले आहेत टोटल चार लाख अडुसष्ट हजार रुपयाचे मोबाईल आपण वेगवेगळ्या कंपन्यांचे परत दिलेले आहेत हे मोबाईल शोधण्यामध्ये आमच्या पुल स्टेशनला खास पथक तयार करण्यात आलेलं आहे त्याचे प्रमुख आहेत आमचे हेड कॉन्स्टेबल विकास वळवी त्यांना मदतीला गायकर आहेत गुन्हे शोध पथकाचे पी एस आय शेख आहेत हेड कॉन्स्टेबल सौदाने पाधीर वळवी आणि इतर त्यांची जी सर्व टीम आहे राजगे त्याचप्रमाणे गडगे हे ज्यांना मदत करतात ह्या सर्वांनी त्यांचे वेगवेगळ्या ॲड्रेसवरनं त्या सी आय पोर्टलमध्ये जेव्हा तो कार्ड चेंज करतो तेव्हा तो नवीन कार्ड टाकलं तर आपल्याला ॲड्रेस मिळतो आणि त्याच्याकरता वेळ लागत आहे हे मोबाईल मिळण्यासाठी कारण चोरही हुशार झालेला आहे त्याच्यामुळे जेव्हा त्या नवीन कार्ड येईल त्याचा आपल्याला ह्यांना मेसेज येतो त्या कंपनीकडनं त्या पोर्टलवरनं आणि त्याच्यावरून ते पत्त्यावरून काय बाहेर गावाला असतं काही गुजरातून आणलेले आहेत मोबाईल असे वेगवेगळ्या ठिकाणावर ते मोबाईल जमा करण्यात यश आलेले आहेत आणि आज असं हे आपण अशा प्रकारे मोबाईल दोन महिन्यामध्ये चार लाख अडुसष्ट हजारचे परत करण्याकरता जप्त करून त्या लोकांना देण्याकरता आपण यशस्वी झालेलो ही सतत मोहीम चालू आहे जुने आहे ते सी आय पोर्टल दाखल आहेत पण जोपर्यंत त्यात कार्ड टाकत नाही आपल्याला मेसेज येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला पकडणं थोडा अवघड जात आहे नेहमी सतत ही प्रोसेस चालू आहे तर अशा प्रकारे या पथकाने सी आय पोर्टलचे वळवी सौंदाने फादेर शेख साहेब यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे तर याकरता सर्वांना चा या आमच्या सहाय्यक पोलीस आयुक्त वरिष्ठ अधिकारी यांनी त्यांचं अभिनंदन करून त्यांना बक्षीस देखील डिक्लेअर केलेलं आहे तर यापुढे देखील असंच काम चालू राहील